स्मार्टफोन स्क्रीन लॉक सुरक्षा आणि उपयुक्तता, तसेच स्क्रीन लॉकमधील इमर्जन्सी कॉन्टॅक्ट नंबर आणि वैद्यकीय माहिती यांची उपयुक्तता. नमस्कार मित्रांनो, आजच्या धावपळीच्या जीवनात स्मार्टफोन आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग बनला आहे. आपण आपल्या स्मार्टफोनमध्ये अनेक महत्त्वाची माहिती साठवतो, जसे की आपले वैयक्तिक फोटो, व्हिडिओ, बँक डिटेल्स आणि इतर संवेदनशील माहिती. त्यामुळे आपल्या स्मार्टफोनची सुरक्षा जपणे अत्यंत आवश्यक आहे. स्मार्टफोनला सुरक्षित ठेवण्यासाठी आपण अनेक पद्धती वापरतो. त्यापैकी एक महत्त्वाची पद्धत म्हणजे स्क्रीन लॉक. आज आपण स्मार्टफोन स्क्रीन लॉकच्या विविध पद्धती, त्याचे उपयोग, फायदे आणि तोटे याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. स्मार्टफोन स्क्रीन लॉक करण्याचे मुख्य कारण म्हणजे आपल्या डिव्हाइसमधील डेटाची सुरक्षा करणे. जेव्हा आपण आपल्या फोनला लॉक करतो, तेव्हा कोणीही अनधिकृत व्यक्ती आपल्या परवानगीशिवाय तो वापरू शकत नाही. यामुळे आपली खासगी माहिती सुरक्षित राहते. स्मार्टफोनमध्ये स्क्रीन लॉक करण्यासाठी अनेक पर्याय उपलब्ध आहेत. पॅटर्न लॉक, यामध्ये आपल्याला एका विशिष्ट नमुन्याने पॅटर्न टीम जोडायचे असतात. हा सर्वात सोपा आणि लोकप्रिय पर्याय आहे. पिन लॉक, यामध्ये आपल्याला चार किंवा त्याहून अधिक अंकांनी एक पिन तयार करावा लागतो. हा पॅटर्न लॉकपेक्षा अधिक सुरक्षित मानला जातो. पासवर्ड लॉक, यामध्ये आपण अक्षरे, अंक आणि चिन्हे वापरून एक मजबूत पासवर्ड तयार करू शकतो. हा सर्वात सुरक्षित पर्याय आहे, पण तो लक्षात ठेवणे थोडे कठीण असू शकते. फिंगरप्रिंट स्कॅनर, आधुनिक स्मार्टफोनमध्ये फिंगरप्रिंट स्कॅनरची सुविधा असते. यामुळे आपण फक्त आपल्या बोटाच्या मदतीने फोन अनलॉकच करू शकतो. हा सुरक्षित आणि जलद पर्याय आहे. फेस अनलॉकस. फेस अनलॉक, काही स्मार्टफोनमध्ये चेहरा ओळखण्याची फेस अनलॉकस सुविधा असते. हा पर्याय फोन अनलॉकस करण्याचा एक सोपा मार्ग आहे, पण सुरक्षेच्या दृष्टीने फिंगरप्रिंट स्कॅनर इतका प्रभावी नाही. स्क्रीन लॉकचे अनेक फायदे आहेत. सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे आपल्या फोनमधील डेटाची चोरी होण्यापासून सुरक्षा. जर आपला फोन हरवला किंवा चोरीला गेला, तर स्क्रीन लॉकमुळे कोणीही आपल्या वैयक्तिक माहितीचा गैरवापर करू शकत नाही. दुसरे म्हणजे अनेक ॲप्स आणि सेवांसाठी स्क्रीन लॉक एक अतिरिक्त सुरक्षा कवच म्हणून काम करते. परंतु स्क्रीन लॉकचे काही तोटे देखील आहेत. जर आपण आपला पॅटर्न, पिन किंवा पासवर्ड विसरलो, तर आपला फोन अनलॉकच करणे कठीण होऊ शकते. काही वेळा फिंगरप्रिंट स्कॅनर किंवा फेस अनलॉकच व्यवस्थित काम करत नाही, ज्यामुळे फोन अनलॉकच करण्यात अडथळा येतो. शिवाय स्क्रीन लॉक करण्याचा सर्वात महत्त्वाचा तोटा म्हणजे स्मार्टफोन स्क्रीन लॉकचा पिन, पासवर्ड किंवा पॅटर्न इत्यादी विसरल्यास फोन पुन्हा सुरू करण्यासाठी फॅक्टरी रिसेट किंवा गुगल फाइंड माय डिव्हाइस हे पर्याय वापरावे लागतात आणि हे दोन्ही पर्याय वापरताना फोनमधील सर्व डेटा, ॲप्स, फोटो, व्हिडिओ इत्यादी डिलीट होतो आणि फोन त्याच्या मूळ स्थितीत परत येतो. त्यामुळे स्क्रीन लॉक करण्यासाठी सेट केलेले पॅटर्न, पिन किंवा पासवर्ड विसरणे खूप तोट्याचे होऊ शकते. म्हणजे आपले स्मार्टफोनमधील सर्व डेटा डिलीट होऊ शकतो. त्यामुळे स्क्रीन लॉक पर्याय वापरणाऱ्यांनी ही अत्यंत महत्त्वाची बाब लक्षात ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. अन्यथा स्क्रीन लॉक हा पर्याय वापरू नये. याव्यतिरिक्त स्मार्टफोनमध्ये स्क्रीन लॉक पर्याय वापरणाऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची सुविधा आहे, ज्याचा उल्लेख करणे आवश्यक आहे.
ती म्हणजे इमर्जन्सी कॉन्टॅक्ट नंबर आणि मेडिकल माहिती सेव्ह करण्याची सुविधा. अनेकदा असे होते की आपला स्क्रीन लॉक असलेला फोन हरवतो किंवा गहाळ होतो. अशा परिस्थितीत जर तो फोन एखाद्या चांगल्या व्यक्तीला, सद्गृहस्थाला सापडला, तर त्याला आपल्याशी संपर्क साधणे कठीण होते. म्हणूनच स्मार्टफोन कंपन्यांनी ही सोय दिली आहे की आपण लॉक स्क्रीनवर आपले इमर्जन्सी कॉन्टॅक्ट नंबर आणि मूलभूत वैद्यकीय माहिती, जसे की रक्तगट, ॲलर्जी इत्यादी सेव्ह करू शकतो. यामुळे ज्या व्यक्तीला फोन सापडला आहे, ती व्यक्ती लॉक स्क्रीनवरूनच आपल्या इमर्जन्सी नंबरवर संपर्क साधू शकते किंवा आवश्यक असल्यास वैद्यकीय माहितीचा वापर करू शकते. ही सुविधा स्क्रीन लॉक वापरणाऱ्यांसाठी खूप उपयुक्त ठरू शकते. त्यामुळे स्क्रीन लॉक पर्याय वापरणाऱ्यांनी आपल्या स्मार्टफोनमध्ये इमर्जन्सी कॉन्टॅक्ट नंबर आणि मेडिकल माहिती नक्की सेव्ह करा, जेणेकरून गरज पडल्यास त्याचा उपयोग होऊ शकेल. धन्यवाद. सौजन्य गुगल जेमिनी आणि Google text to speech.
Android फोनमधील सेटिंगद्वारे सेफ्टी आणि इमर्जन्सी कॉन्टॅक्ट या ऑप्शनद्वारे ही माहिती फोनमध्ये फीड करता येते आणि iOS किंवा ॲपल फोनमध्ये मेडिकल ID या ऑप्शनद्वारे ही माहिती फोनमध्ये फीड करता येते, हे लक्षात ठेवावे.